नमस्कार मित्रांनो, Batamichi Story या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आजची स्टोरी सोन्याची. सोनं म्हटलं की आपल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर अनोखी चमक निश्चित येते. कुणालाही हवंहवंसं वाटणाऱ्या या सोन्याच्या किमती सातत्याने कमी अधिक होत असतात, पण त्यात वाढच अधिक होत असते. म्हणजे तोळ्याला 1000 रुपयांनी वाढलं तर कधीतरी 200-300 रुपयांनी कमी होतं. सध्याही सोन्याच्या किमतीबाबत ही स्थिती कायम आहे. सोन्याबाबत सर्वांनाच नेहमीच कुतूहल असतं. हा मौल्यवान धातू मूळचा पृथ्वीवरचा नाही, मग तो आपल्याकडं आला कुठून? भारतात आणि जगभरात सोनं सापडतं कुठं? जगाच्या तुलनेत भारतात फार कमी सोनं सापडतं. मग भारतात सोन्याची सर्वाधिक खरेदी कशामुळे होते? वर्षाला भारतात किती सोनं विकलं जातं? भारतात सर्वात जास्त सोनं कुणाकडे आहे? कायद्यानुसार आपल्याला घरात किती सोनं ठेवता येतं? नेहमी कमी अधिक होणाऱ्या सोन्याच्या किमती ठरवतं कोण आणि त्या कशाच्या आधारावर ठरतात? sonyachi kimat भविष्यात कमी होणार आहे का? कृत्रिमपणे सोनं तयार करता येतं का? जगभरातील खाणींमधून आजवर किती सोनं मिळालंय? खाणीत आता किती सोनं शिल्लक राहिलंय? एक दिवस पृथ्वीवरचं सोनं संपणार आहे काय? चंद्रावर सोनं आहे का? ते पृथ्वीवर आणलं जाणार आहे का? अशा सर्व प्रश्नांची रंजक आणि अभ्यासपूर्ण उत्तरं आपण या व्हिडिओत अगदी थोडक्यात उलगडणार आहोत. मित्रांनो, असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा. सोनं आलं कुठून? इथून सुरुवात करूयात. न्यूट्रॉन ताऱ्यांच्या अवकाशातील स्फोटातून अब्जावधी वर्षांपूर्वी सोन्यासह प्लॅटिनम, पारा, युरेनियम पृथ्वीच्या मातीत मिसळलं असं संशोधन सांगतं. आपल्याला माहीत असलेला पिवळा धमक धातू त्यामुळेच पृथ्वीवरील खाणीत सापडतो. शुद्ध सोनं अतिशय मऊ आणि कधीही नष्ट न होणार असतं. वस्तू आणि दागिने करण्यासाठी त्यात तांबं, चांदी असे धातू मिसळून ते आपल्यासमोर येतं. भारतात सोन्याचा इतिहास 5000 वर्षांपूर्वीचा आहे. सिंधू संस्कृतीच्या काळापासून भारतात सोन्याचे दाखले मिळतात. रोजच्या वापराच्या भांड्यांसह अनेक वस्तू सोन्याच्या होत्या. राजेशाहीच्या काळात चलन म्हणून सोन्याची नाणी आली. तेव्हापासून आजपर्यंत सोनं जमिनीच्या पोटातून काढलं जातंय. प्रत्येक शतकात त्याची मागणी वाढत आहे. जगातील सर्वात मोठी सोन्याची खाण दक्षिण आफ्रिकेत आहे. चीन, रशिया, ऑस्ट्रेलिया, अमेरिका, कॅनडा या देशातही खाणीतून सोनं मिळवलं जातं. भारतात सर्वाधिक सोनं कर्नाटकमध्ये सापडतं. त्यापाठोपाठ आंध्र प्रदेश, झारखंडमध्येही सोन्याच्या खाणी आहेत.
कधीही हक्काची रक्कम मिळवून देणारं गुंतवणूक म्हणून सोन्याला जगात मागणी आहे, पण भारतात त्याचं एक वेगळंच महत्त्व आहे. सोनं आपल्या संस्कृतीचा भाग आहे. जन्मापासून लग्नापर्यंत सोनं हीच मौल्यवान भेटवस्तू असते. त्यामुळेच सोन्याच्या दागिन्यांची जगभरातील सर्वाधिक विक्री भारतात होते. अमेरिका किंवा इतर मोठ्या देशांमध्ये ते बिस्किट किंवा विटांच्या स्वरूपात गुंतवणूक म्हणून साठवलं जातं. भारतात सोन्याला सातत्याने मोठी मागणी असते, पण मागणीच्या तुलनेत भारतातील खाणीतून निघणारं सोनं अतिशय कमी आहे. भारतातील खाणीमधून वर्षाला जवळपास 1.75 टन सोनं मिळवलं जातं, पण आपल्या देशात वर्षाला तब्बल 800 टनांच्या जवळपास सोन्याची विक्री होते. म्हणजे तितकी मागणी असते. त्यामुळं साहजिकच ही मागणी भागवण्यासाठी हे सोनं बाहेरच्या देशातून आणावं लागतं. त्यामुळेच चीनसह इतर देशांसाठी भारत ही सोन्याचीही मोठी बाजारपेठ आहे. संकटाच्या काळात सोनं हा खूप मोठा आधार असतो. हे सूत्र सर्वसामान्यांसाठीच नाही तर देशाच्या पातळीवरही पाळलं जातं. त्यामुळे प्रत्येक देशाच्या मध्यवर्ती बँकांकडे सोन्याचा मोठा साठा असतो. आपल्या रिझर्व्ह बँकेकडे 750 टनांच्या आसपास सोनं आहे, पण भारतातील महिलांकडे दागिन्यांच्या स्वरूपात असलेला साठा त्यापेक्षाही मोठा आहे. वर्ल्ड गोल्ड काउन्सिलच्या अहवालानुसार भारतातील घरांमध्ये 25,000 टनांपेक्षा अधिक सोनं आहे. त्यातलं 21,000 टन सोनं महिलांकडे आहे. अमेरिकेच्या सरकारी तिजोरीत असलेल्या सोन्यापेक्षाही भारतातील महिलांकडे असलेलं सोनं अधिक आहे. त्यातून भारतीय महिलांचं सोन्याच्या दागिन्यांचं आकर्षण स्पष्ट होतं. महिलांपाठोपाठ भारतात सर्वाधिक सोनं विविध देवस्थानात आहे. अधिकृत आकडेवारीनुसार 4,000 टनाहून अधिक सोनं देवस्थानांमध्ये आहे. त्यात केरळच्या पद्मनाभ मंदिरात 1,300 टन तर बालाजी तिरुपती मंदिरात 300 टनापेक्षा अधिक सोनं आहे. भारतात दसरा, दिवाळी अशा सणांच्या मुहूर्तावर आणि विवाहासाठी मोठ्या प्रमाणावर सोन्याची खरेदी होते. पण सोनं जवळ ठेवण्याचा कायदा नेमका काय सांगतो हेही पाहूयात. उत्पन्नाच्या सोर्सचा कोणताही पुरावा न देता कोणतीही विवाहित महिला भारतामध्ये 500 ग्रॅम तर अविवाहित महिला 250 ग्रॅम सोनं ठेवू शकते, तर विवाहित पुरुष 100 ग्रॅम सोनं ठेवू शकतो. पण उत्पन्नाचा सोर्स आणि पुरावे दिल्यास भारतीयाला कितीही सोनं खरेदी करता येतं. अशा या सोन्याच्या किमती लंडनमध्ये लंडन बुलियन मार्केटमध्ये दररोज ठरतात. मागणीची स्थिती, डॉलर, कच्च्या तेलाच्या किमती, सरकारी सोन्याचा साठा या गोष्टी लक्षात घेऊन या किमती जाहीर होतात. साहजिकच मागणी वाढल्यास किमती वाढतात. इतर गुंतवणुकीत अस्थिरता आल्यास किंवा संकटाच्या काळात सोन्याची मागणी सर्वाधिक होते. त्यामुळेच भारतात करोनाच्या 2 वर्षाच्या कालावधीत सोन्याच्या किमती तोळ्यामागे 15 ते 18 हजारांनी वाढल्या होत्या.
असे हे मौल्यवान सोने कृत्रिमपणे तयार करण्याचे प्रयोगही अनेकांनी आजवर केले आहेत. काहींनी सोनं तयार केल्याचा दावाही केला, पण तो खोटा ठरलाय. रसायनशास्त्राच्या प्रयोगातून इतर धातूचे रूपांतर सोन्यात करण्याचे प्रयोगही झाले, तेही सारे फोल ठरलेत. पण गंमत म्हणजे त्यातून इतर वेगळ्याच गोष्टींचा शोध लागल्याने फायदा झाला. सोन्याची मागणी लक्षात घेऊन जगभरातील सोन्याच्या खाणीमधून आजपर्यंत सुमारे 2 लाख टन सोने काढण्यात आल्याचं जिओलॉजिकल सर्वे सांगतो. हळूहळू सोन्याचा साठा संपतो आहे. उपलब्ध खाणीमध्ये आता सोन्याचा 20% साठा शिल्लक राहिला आहे. नवे साठे सापडण्यावर काही मर्यादा आहेत. दुसऱ्या बाजूला सोन्याची वाढती मागणी कायम आहे. अशा स्थितीत सोन्याचे भाव सातत्याने वाढत आहे. ही स्थिती कायम राहिल्यास भविष्यातही सोन्याचे भाव वाढत जातील अशी शक्यता आहे. सोने हा धातू नष्ट न होणार आहे, त्यामुळे खाणीतून बाहेर काढलेले सोने अनंत काळ टिकणार आहे. पण पुढच्या पिढ्यांमध्येही मागणी अशीच कायम राहिल्यास आणि जमिनीत नवे साठे मिळाले नाहीत तर सोनं मिळणं एक दिवस निश्चितच थांबणार आहे. माणूस चंद्रावर गेला, तेथील विविध अभ्यासांबरोबरच तिथं सोनं असल्याचा पुरावाही घेऊन आला. चंद्रावर सोन्याचे अंश असल्याचं समजल्यापासून या सोन्याकडेही अनेकांचे डोळे लागल्याचं बोललं जाते. पण चंद्रावरून सोने काढून पृथ्वीवर आणण्याचा खर्च पृथ्वीवरील सोन्याच्या किमतीपेक्षा 10 पटीहून अधिक असेल असा अंदाज आहे. त्यामुळं सध्या तरी त्या फंदात कुणीही पडताना दिसत नाही. पृथ्वीवरील सोन्याचे भाव चंद्रावर गेले आहेत. अशा स्थितीत चंद्रावरील सोनं कुणालाही परवडणार नाही. मित्रांनो, अशाच एका वेगळ्या विषयातील बातमीची अभ्यासपूर्ण स्टोरी घेऊन आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.